ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मॉडर्न शिक्षण संस्थेचं वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात. प्रस्थापित शिक्षण संस्थांच्या बरोबरीने विद्यार्थ्यांना माफक दरात आणि दर्जेदार शिक्षण देण्याचं काम डॉक्टर संदेश कचरे या दाम्पत्याने केलं असून कचरे यांना पालकांनी या दाम्पत्याला असेच पाठबळ द्यावं असे आवाहन कोल्हापूर पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत यांनी केलं. ते मॉडर्न शिक्षण संस्थेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
मॉडर्न शिक्षण संस्थेच्या शुभंकरोती इंग्लिश प्ले स्कूल आणि कर्मवीर इंग्लिश मीडियम स्कूलचं माझं कोल्हापूर या विषयावर आधारित कोल्हापूरचा ऐतिहासिक वारसा सांगणारं सोळावा वार्षिक स्नेहसंमेलन शाहू स्मारक भवन इथं पार पडला. या स्नेहसंमेलनात उद्घाटन कोल्हापूर पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत यांच्या हस्ते पार पडलं. संस्थेच्या सचिव डॉक्टर सायली कचरे यांच्या हस्ते पोलीस उपअधीक्षक सावंत यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करताना सावंत म्हणाले, या शैक्षणिक वास्तूमधून बाहेर पडणारा विद्यार्थी हा निश्चितच चांगला नागरिक म्हणून ओळखला जाईल, असा विश्वास व्यक्त करून डॉक्टर कचरे या दाम्पत्यानं संस्था उभारणीसाठी खूप परिश्रम घेतल्याचं सांगून प्रस्थापित शिक्षण संस्थांच्या बरोबरीनं विद्यार्थ्यांना माफक दरात आणि दर्जेदार शिक्षण देण्याचं काम डॉक्टर सायली कचरे व संदेश कचरे या दाम्पत्यानं केलंय. पालकांनी सुद्धा या दाम्पत्याला पाठबळ द्यावं असं आव्हानही कोल्हापूर पोलीस उपअधीक्षक सावंत यांनी केलं. शाळेतील शिक्षकांचा सावंत यांनी सत्कार केला. यावेळी शाळेतील मुलींनी विविध गुणदर्शनाने कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमाला पालक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर संदेश कचरे, माधुरी लोकरे, ज्योती पाटील लघारे, प्रियांका धनवटे, रसिका पोद्दार, मीरा चौगले, अश्विनी पाटील, सुरेखा काशीद, निकिता पोवार, कविता देसाई, अमृता पाटील, आसावरी कार्वे, उषा सुतार, श्रावणी कुमठेकर, सुप्रिया पाटील, पूजा पाटील, कोमल पाटील, पूजा कोळेकर, भिकाजी बागरे, अशोक पाटील, पूनम गंगापोळ, अंकिता पाटील, सागर पाटील, नामदेव पाटील, सखाराम झेंडे, सिद्धी फाले, स्वरा पाटील, मान्यता दंदसोडे, अर्पिता केसरकर यांनी विशेष परिश्रम घेतले. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.